नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं bhatkanti with Chavan couple मध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज भन्नाट पाऊस पडतोय. आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस ऑगस्ट. हा लक्षात राहील मला, सव्वीस जुलै सारखा वाटतोय कारण आमच्या area मध्ये पाणी भरलंय. तर तुम्ही बघू शकता, हे एवढूच असं वाटत असेल पण हे एवढूच नाही, आमच्या बिल्डिंग मध्ये सुद्धा पाणी भरलंय. सगळ्या Society मध्ये असं खाली खड्ड्यात सुद्धा पाणी हे बघा. मी ऑफिसला गेली नाही, वर्क फ्रॉम होम सांगितलं तर लाईटच गेली आमची, त्याच्यामुळे पाणी बघायला आले बाहेर. हे बघा ती गाडी, गाडीची चाकं बघा.
इथं पाणी घाण आहे.
खूप घाण आहे. बापरे, बघा
त्या डोरने जा, इकडून जा.
कुठून तिथे पण पाणी आहे.
चल चल दाखव.
पाणी दाखवते जरा. आता आमच्या area मध्ये आम्हाला माहिती आहे की खड्डे कुठे आहेत, त्याच्यामुळे आम्ही सरळ सरळ चाललोय. ज्याला कोणाला हे खड्डे दिसणार नाहीत ना तो नक्की धडपडेल. पूर्ण पाणी भरलंय. पूर्ण पाणी भरलंय. हे बघा पूर्ण रोड तिथपासून आणि हे हे पूर्ण पाणी भरलंय. माझे पाय बघा किती पाण्यात गेले. म्हणून आम्ही सगळेच घरात आहोत आणि मस्तपैकी नाश्ता वगैरे करून म्हटलं बघूया किती भरलंय, तर ते पूर्ण रोडच भरलाय. बरं झालं आम्ही नाही गेलो ऑफिसमध्ये आणि त्यात लाईट पण नाहीये. आणि आम्ही ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे आम्हाला जरा टेन्शन आलंय, पाण्याची पात्रता जर अजून वाढली तर आम्हाला सामान पण थोडं शिफ्ट करावं लागेल. तर बघूया आता. मला असं आज तकची news रिपोर्टर वाटते मी, बट मला व्लॉग करायचाच होता, कारण अजूनपर्यंत मी असा live व्लॉग म्हणजे अगदी आत्ता बनवला आणि टाकला असं मी कधी केलं नव्हतं, पण हा व्लॉग मी अर्जंट बेसिसमध्ये नक्की टाकणार आहे. आजच्या पावसामुळे बऱ्याच जणांना ट्रॅव्हलिंगचा इश्यू झालाच असेल, पण जे लोक नाहीच गेलेत कुठे त्यांनी कृपया करून घराबाहेर पडू नका, कारण बराच पाऊस पडतोय आणि इवन अजूनही हाय अलर्ट आहे. त्याच्यामुळे आता हे पाणी इथे भरलंय, अजून कुठे कुठे भरलंच असेल प्रत्येकाच्या area मध्ये, त्यामुळे कृपया करून बाहेर पडू नका, कारण तिथे सुद्धा फसायला होईल तुम्हाला.
आणि मला असं वाटतं ट्रेनचा प्रवास तर काय आता होणं शक्य नाहीच आहे, त्यामुळे घरात मस्तपैकी आरामात बसा. आमच्याकडे तर लाईट सुद्धा नाहीये, त्यामुळे आम्ही असंच बसलोय आणि फक्त जरा पाण्याचा आढावा घ्यायला म्हणून बाहेर आलेलो. सो अशा प्रकारे पाणी भरलेलं आहे आमच्याकडे. जरा अजून area मध्ये बघूया. हे बघा पाणी बघा किती भरलंय, पूर्ण स्कूटी पाण्यात गेलीये. आणि वैभव जरा हेल्प करतोय त्यांना.
तुझ्या साईडला
येऊ दे येऊ दे येऊ दे.
पुढे नाही तिकडे.
पाणी बघा अशा प्रकारे इथे बघा पूर्ण पाणी पाणी झालं area मध्ये.
हे लोक कुठे गेले? पाठी गेले.
मागे जाऊन बघूया काय जरा हाल हवाल. आम्ही आमच्या गाड्या सेफली बाहेरच्या रोडवर ठेवलंय, कारण या area मध्ये आता पाणी भरायला चालू झालंय. सो बघूया आता आमच्या मागच्या area मध्ये काय आहे. हे बघा, हे असं पाईपातून बाहेर पडतंय आणि तिथे जाऊन साचतंय. बघा पूर्ण पाणी पाणी झालंय. बघूया मागे.
आणि साईडला
हे बघा आमची बाईक, आमचा निळकंठ. इथे थोडा उतार आहे, त्याच्यामुळे इथे पाणी सहसा भरत नाहीये अजून तरी.
तिथे खूप झालं
हा
आणि कमी झालं पण इथलं.
हा इथलं पाणी कमी झालं.
पर्यंत वरती भरलं होतं.
हो, हे बघा झाडाची फांदी वगैरे पडली आहे पूर्ण आणि इथे शेवाळ झालंय खाली पूर्ण. बापरे, भन्नाट पाऊस आहे, भन्नाट. हा थोडा चढावाचा area आहे, त्याच्यामुळे इथे पाणी नाही भरत. खालच्या area मध्येच ती बघा आमची एक गाडी तिथे, एक गाडी तिकडे. गाड्या वरती रोडवर सेफ आहेत.
पण पाऊस काय थांबत नाहीये, चालूच आहे पाऊस. वैभवचं पण ऑफिसचं काम चालू आहे फोनवर. हे बघा गवत बघा किती आलंय. चला, आमचा फेरफटका तर झालेला आहे. आजूबाजूलाच पाणी तिकडे खाली भरलंय. हे बघा इथे पाणी, इथून पुढे पाणी भरलंय कारण हा उताराचा रोड आहे. आमच्या इथे पण हे बघा साचलंय पूर्ण. हे बघा, हे बघा पूर्ण पाय जातोय पाण्यात आणि हे इथून एवढं पूर्ण पाणी भरलंय. तर अजून हा पाऊस अशा प्रकारे पडत राहिला कंटिन्यू तर जे कोणी ग्राउंड फ्लोअरला आहे म्हणजे आम्ही आणि अजून बरीच जण, त्यांचं जरा दमछाक होईल, सामानांची थोडी शिफ्टिंग चालू होईल मग. आणि अजूनही तेवढाच पाऊस पडतोय कंटिन्यू. वैभव चाललाय त्याच्यावरून तुम्ही पाण्याचा अंदाज घेऊ शकताय. बघा हा पूर्ण आमच्याच सोसायटीचा area आहे आणि उताराला असल्यामुळे पूर्ण पाणी भरलंय सोसायटीमध्ये. हे बघा, हे बघा पूर्ण गुडघाभर पाणी आहे.
जॉय कोणाच्या चपला कोणातरी चपला वाहून गेल्या दोन.
किती पाणी भरलंय? हा चपला वाहून गेल्या.
बिल्डिंग मधून चपला आल्या बाहेर त्यांच्या.
अय्या,
कमी येतो ना.
अच्छा हा ग्राउंड फ्लोअरला कोणी चप्पल काढली असेल तर ती वाहून जाईल आता.
भन्नाट पाऊस आहे. तर मंडळी, अशा प्रकारे प्रत्येक area मध्ये काही ना काही पाणी साचलंच असणार आहे, त्याच्यामुळे कृपया करून बाहेर पडू नका, घरीच सेफ राहा. आणि बस ट्रेनचं ट्रॅव्हलिंग कृपया करून टाळा, कारण ट्रॅकवर आता पाणी भरत आलंय म्हणजे, त्याच्यामुळे आम्ही कोणीच घराबाहेर पडलो नाही. तर अशा प्रकारे शॉर्ट व्लॉग मला दाखवायचा होता आजचाच, तर मी आजच अपलोड करणार आहे हा. तर बघू शकता आता आम्ही घरी राहण्याच्या ऐवजी दुसरा काही पर्याय नाहीये. <laughs> सो हा शॉर्ट video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.